अट्टल दरोडेखोर सगड्या मिथुन आणि सार्थक काळे यांना हंगा पारनेर येथून अहिल्यानगर LCBने घेतले जाळ्यात. 21 डिसेंबर रोजी रात्री पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांना 5 इसम हे विना नंबरच्या 2 मोटरसायकलवर सुपा ते पारनेर जाणाऱ्या रोडने दरोडा टाकण्याच्या उद्देशाने जाणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद बातमीच्या आधारे LCB पथक तत्काळ सुपा ते पारनेर जाणाऱ्या रोडवर सापळा लावून थांबले असता नमूद ठिकाणी 2 मोटरसायकल समोरून येताना दिसून आले. पथकाने सदर मोटरसायकल थांबवून त्यांना पोलिसांची ओळख सांगत असताना एक मोटरसायकल स्वार तेथून पळून गेला. पथकातील अंमलदार यांनी त्यांचा पाठलाग करून तो मिळून आला नाही. ताब्यात घेतलेल्या 4 इसमांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सगड्या उंबऱ्या काळे, मिथुन उंबऱ्या काळे, सार्थक सगड्या काळे, गणमाळ्या संजय चव्हाण असे सांगितले. त्यानंतर मिथुन काळे यास पळून गेलेल्या इसमाचे नाव विचारले असता त्याचे नाव अजय सादिश काळे असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या इसमांच्या पथकांनी पंचांसमक्ष संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात 500 रुपये किमतीचा एक लोखंडी कटावणी, 200 रुपये किमतीचा एक लोखंडी ॲडजस्टेबल पाना, 200 रुपये किमतीचा 2 गलोल, 50,000 रुपयांची एक मोटरसायकल असा 50,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी नामे सगड्या उमऱ्या काळे याच्या विरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 13 गुन्हे दाखल आहेत. आरोपी नामे मिथुन उमऱ्या काळे याच्या विरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर व पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये 7 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी नामे सार्थक सगड्या काळे याच्या विरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. या आरोपींविरुद्ध सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुपा पोलीस करतायत. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.